आपण आपल्या किचनमध्ये छानपैकी अशी पौष्टिक अशी पालक पनीरची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी आधी मी पहिल्यांदा काय करते तर हे पाणी उकळत ठेवलं आहे. हा आपल्याला एक मिनिटभर पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे सगळा आणि तो उकळवून घ्यायचा आहे. म्हणजे उकळवून तो थंड पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे त्याचा रंग टिकण्यास चांगली मदत होते, त्याचा हिरवा रंग राहतो. असं परतून घेते चांगली, म्हणजे एकच मिनिट आपल्याला उकळवायचं आहे, जास्त नाही. दोनशे ग्रॅम पनीर घेतलंय. त्यानंतर हा टोमॅटो घेतलाय चिरून, हा कांदा आहे, कोथिंबीर, जिरा धना पावडर मिक्स करून घेतली, थोडासा गरम मसाला, सात आठ काजूचे गर घेतलेत पेस्ट करून घ्यायला, कसुरी मेथी आहे, ओली मिरची, आलं, लसूण, सुकी मिरची, मीठ, फोडणीसाठी तेल आणि थोडंसं काश्मीरी तिखट लाल एवढंच घेतलेलं आहे. नंतर क्रीम वरून घालणार आहे, क्रीम बटर वरून घालणार आहे. आता हा आपला पालक छानपैकी उकळला आहे. आता मी गॅस घालवून टाकणार आहे आणि आतला हा पालक थंड पाण्यात घालणार आहे. त्याच्यासाठी एकदम थंड पाणी घेणार आहे, मी थंड पाण्यात काढून घेणार आहे. फ्रीजमधलं पाणी घातलं तरीसुद्धा चालतं, म्हणजे या पालकचा रंग टिकून राहतो म्हणून गार पाण्यात घालायचा असतो. फ्रीजमध्ये ठेवला तरीही चालतो थोडा वेळ. आता हा मी दोन मिनटं बाजूला ठेवते. छानपैकी गार झालेला आहे तो मी एका मिक्सरच्या जारमध्ये घालून त्याची चांगली प्युरी करून घेणार आहे. मी ही ओली मिरची टाकणार आहे, एक ओली मिरची घेतली आहे आणि थोडंसं आलं एवढं टाकणार आहे. ही कांद्याची वगैरे पेस्ट नंतर दाखवते तुम्हाला करून. तर आपण टोमॅटो, एक टोमॅटो घेतला आहे चिरून, कांदे घेतले इथे दोन आणि सात आठ काजूच्या पाकळ्या, हे सगळं छानपैकी वाटून घेणार आहोत. थोडं पाणी ते पण घालणार आहे, पाण्यासकटच काजूगर घालते, छान वाटून घेणार आहोत. गार पालकची पेस्ट तयार आहे आणि हे टोमॅटो, कांदा, लसूण आणि काजूगर असं सगळं तयार आहे. ह्याच्यातच मी आलं आणि हे काय कोथि ओली मिरची घातलेली आहे. कोथिंबीर आता नंतर टाकणार आहे, कोथिंबीर वाटपात टाकली नाही आहे. तर प्रथम आपण काय करूया तर पॅन लावूया.
आणि तेल घालूया. दोन चमचे तेल घातलंय, दोन अडीच चमचे. गरम झालं की पुढे बघूया काय काय. हे बघा, आपलं तर तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यावर आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, कांदा टोमॅटोची प्युरी घालणार आहोत. छानपैकी ती परतून परतून त्याला तेल सुटेपर्यंत आपण जरा परतून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, पण ठेवून छानपैकी त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. छानपैकी पेस्ट आपली मस्त झाली आहे. आता आपण त्याच्यावर <clears throat> मसाले घालणार आहोत. थोडीशी धना जिरा पावडर, थोडा गरम मसाला, ओली मिरची घातली आहे पण थोडंसं लाल तिखट हे मिक्स करून परत चांगलं शिजवून घेणार आहोत. वास छान येतोय. हे छानपैकी परतून झालेलं आहे सगळं. आता मी याच्यावर हिरवीगार पेस्ट टाकणार आहे. हे आपण छानपैकी हलवून घेणार आहोत. कलर बघा किती सुरेख दिसतोय तो. मी मिक्सरचं भांडं धुवून आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर वाटपात घातली नव्हती, यामध्ये घातली आहे. चवीप्रमाणे मीठ. पालक खारट असतो त्यामुळे मीठ घालताना जरा बेताना घालायचं.
त्याला चांगली उकळी आली की आपण आत पनीर घालणार आहोत. पनीर थोडं जर शालो फ्राय करून घेतलं तरीही चालतं, पण मी आता असंच घालणार आहे. हे आता दोनशे ग्रॅम पनीर आहे. हे बघा, आता आपलं हे छानपैकी सगळं तयार आहे. ग्रेव्ही चांगली शिजते, अजून एकदा शिजवणार आहे. आता आपलं हे छानपैकी शिजलं आहे. आपण आता ह्याच्यात पनीरचे तुकडे घालणार आहोत. पनीर आणि पालक दोन्ही अत्यंत प्रोटीनयुक्त असं सगळं आहे आणि ही भाजी अशी पौष्टिक भाजी आहे. आता यावर आपण कसुरी मेथी घालणार आहोत थोडीशी, अशी चुरून घालायची म्हणजे त्याचा वास छान येतो. ही भाजी रिच होण्यासाठी आपण थोडं बटरही घालणार आहोत याच्यात. बटर म्हणजे मी घरचं ताजं लोणी घातलं आहे, म्हणजे त्याला एक वेगळी तकाकी पण येते आणि चवही छान लागते. आपली भाजी तयार आहे, त्याच्यासाठी तडका करूया. भरपूर लसूण घालून सुकी मिरची घालून तडका करूया आणि या भाजीवर घालूया. आणि फ्रेश क्रीम घालायचं आहे, फ्रेश क्रीम घालणार आहे. फ्रेश क्रीम म्हणजे घरची सायच आहे मी घोटून घेतलेली. हा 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 एकदम सुंदर रिच भाजी झाली आहे. त्यावर आपण मस्तपैकी तडका देऊया. छान लसणी चिरून घेतले आहेत, छानपैकी तडका देऊया. आपली भाजी तयार. आता आपण हा छानपैकी तडका या भाजीवर घालणार आहोत. असा आपला लसूणी पालक खाण्यासाठी तयार. बघा, ही आपली पालक पनीरची भाजी खाण्यासाठी तयार आहे. हा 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 वास पण छान येतोय आणि रंग पण छान आलाय.
लसूणी पालक पनीर खाण्यासाठी तयार आहे. तर याचा व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. ही भाजी आपण पोळीशी खाऊ शकतो, भाजीशी खाऊ, भाकरीशी खाऊ शकतो, भाताशी खाऊ शकतो, कशाशीही खाऊ शकतो. आणि आपण हॉटेलला गेलो की एक डिश चार जणात खातो एवढे पैसे देऊन, मग घरात केली की आपल्याला भरपूर खायला मिळते आणि भरपूर प्रोटीनयुक्त अशी ही भाजी आहे. सर्वांनी करून बघा, मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.